चला तर म्हटलं आज आपल्या फॅमिलीबरोबर एक ट्रिक शेअर करूया. म्हणजे मी माझ्या बांगड्या आणि श्रीषाच्या बांगड्या व्यवस्थित ठेवायला लागल्या, कारण आता श्रीषाच्या एकदम छोट्या छोट्या बांगड्या आहेत आणि ह्या तिला बसत पण नाहीत, तर मी कुणाला तर देऊन टाकणार आहे. घालतेत लहान मुली आवडीनं. तर एवढ्या भरपूर बांगड्या आहेत आणि ह्या माझ्या बांगड्या आहेत, तर मला ह्या बसतेतच, पण ह्या अशा लोखंडी असल्यामुळं ह्या थोड्याशा वाकड्या तिकड्या झालेत. तर म्हणजे कसं काढघाल करताना नक्कीच असं होतंच प्रत्येकाबरोबर. तर मी काय करते, म्हणजे कुणाला माहीत आहे का नाही मला माहीत नाही, पण मी ह्या बांगड्या ज्यावेळेस घालते काढते आणि ज्यावेळेस अशा वाकड्या होत्यात, म्हणजे थोड्याशा ह्या वाकड्या होत्यात, त्यावेळेस मी काळजी कशी घेते. आणि ह्या पण माझ्याजवळ अशा बांगड्या आहेत भरपूर, म्हणजे मी हिरव्या बांगड्या आणि ह्या बांगड्या मिक्स करून वापरते. तर आता तुम्ही बघू शकता ह्या दोन पिवळ्या बांगड्या, तर ह्याच्यातली ही बांगडी पण अशी वाकडी झाल्या. तर आता मी व्यवस्थित कसं करणार आहे, तर असा एक ग्लास घ्यायचा आणि जास्त वाकडी झालेली बांगडी, म्हणजे याचा अंडा आकार तयार झालाय असा. आणि ह्याला काय करायचं आता, एक मिनटं. तर ह्या ग्लासमध्ये ही बांगडी अशी प्रेस करायची अशी, आणि नंतर काढून घ्यायची. तुम्ही बघू शकताय बांगडीला एकदम छान आणि गोल आकार आलाय. तर ह्या बांगडीला आता दुसरी बांगडी लावली हिरव्या कलरची, तर ती पण वाकडी झाल्या आणि ग्लासमध्ये ठेवल्या ठेवल्या आपल्याला समजून येतच. तर असं अशा पद्धतीनं आपण आपल्या वाकड्या तिकड्या झालेल्या बांगड्या गोल करू शकतो. आणि ही मला खूप लहान असल्यापासून ट्रिक माहीत आहे, कारण लहान असताना पण मी अशीच करायची. माझ्या अशा बांगड्या वाकड्या तिकड्या झाल्या. पहिलं कसं कोण पंढरपूरला गेलं किंवा तुळजापूरला गेलं तर म्हणजे आवर्जून एक भेटवस्तू म्हणून आणायचीत. आणि मुली म्हणलं की मुलींना कसं कंड बांगड्या तर आणायचीच आणायचीत. तसं मला पण अशा बांगड्या वगैरे आणायचीत. आमच्या म्हणजे माझ्या चुलत्या चुलते वगैरे असे गेलेत की आम्ही त्यांना आणायचो, ते आम्हाला आणायचेत. मग त्यावेळेस ती छान वाटायचं आपल्याला कुणी तर भेट आणल्या. मग त्या अशा वाकड्या व्हायच्यात, मग मी अशी अशी करायची बरोबर. आणि माझ्या आत्ता लक्षात आले की म्हटलं चला हे तर आपण काढून बसलो तर आपल्या फॅमिलीवर पण शेअर करूया की वाकड्या तिकड्या झालेल्या बांगड्या आपण कशा व्यवस्थित करू शकतो. आणि मला माहीत आहे हे व्हिडिओ जास्त करून दादाच बघतेत, तर दादांनी नक्कीच आपापल्या मिसेसला आपापल्या ताईला सांगावं जर त्या अशा त्यांच्या पण बांगड्या जर खराब झाल्या असतील तर.
चला म्हणलं आज हे शेअर करावं. मला जस जसं आठवल तस तसं अजून ह्या बांगड्या आल्या बाहेर. तर आता मी ह्या पण बांगड्या व्यवस्थित करते. आणि ह्या तर बांगड्यांची अवस्था बघू शकताय. मला वाटते मी ह्या गेले पाच ते सहा वर्षापूर्वी घेतलेल्या बांगड्या आहेत. आणि म्हणजे कसं टेम्पररीच घेतलेलं आहे, जास्त पण हे मेटल काय असं एवढं हार्ड नाही. तर आता ह्या पण बांगडीची अवस्था बघू शकताय. तर ग्लासमध्ये अरेच्या लाईटच गेली. तर आता बघू शकताय बांगडीचा आकार वाकड्या झालेल्या. तर अशाच मी ह्या सगळ्या बांगड्या व्यवस्थित करून घेते. आणि आज आमच्या इथं सारखी लाईट येते आणि जात्या. तर म्हणलं चला आठवलंय तर हे काम करूया. आणि माझ्या लक्षातच नव्हतं मगाशी की व्लॉग घ्यावा, तर चला म्हणलं आता घेऊया. आणि हे जे कंडे आहेत तर हे आपल्याच दुकानातले आहेत, व्यवस्थित ठेवलेले आहेत. कारण कधी कधी मी हे नुसतं पण मला रोज असं म्हणजे हे कंड वगैरे घालायला नाही आवडत, मला अशा काचेच्या बांगड्या घालायला आवडतात. आणि स म्हणजे आपल्या ह्याच्यात पण आहे की काचेच्या बांगड्या घालण्याचं महत्त्व किती आपल्या, म्हणून मी काचेच्याच बांगड्या वापरते रोज डेली यूजला. पण ज्यावेळेस काही कार्यक्रम असतो तर आवर्जून वेगवेगळ्या बांगड्या वापरते ना, अशा व्यवस्थित ठेवते पण. चला तर आता ह्या सगळ्या बांगड्यांचा पसारा मगाशीच बोलले आवरते, तर आता आवरून घेते. आणि इथं लागलंय मला, म्हणजे परवा मी वैरण काढली, परवा काढलेली रविवारी वैरण, ते आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणं केलेलं असेल किंवा करेन आता पुढं. तर त्यावेळेस मला फोड येऊन अशी अवस्था झाल्या माझ्या हाताची, बेकार. मी आता बँडेज काढलं कारण मी सगळीच कामं आवरलेत, कारण जेवढी ओपन जखम ठेवीन तेवढी लवकर सुकून जाईल म्हणून. चला.
तर रायबाजी आई चक्क आज आलेले आहे रानात मदत करू लागायला, कारण की हे रान आपल्याला चालू करायचं आहे आणि भाजीसाठी पण आपला अवताला चालवायला, कारण की भाजीला चालवायला लांब घेऊन जायला लागतंय. मग इथले तर आपल्यालाही बरं पडतंय. तरी बारीक बारीक वैरण आहे ते काढायचं चालू आहे. मी इथली घाण काढली, जरा घाण होती तर ते फुटलं नाही की फुटलं होतं, फुटलं ते राहू दे बारक फुटलं. हा हा
तुम्ही गोळा करा. कोण आले हो?
करते गोळा. ते पुढे साहेब आहेत.
कोण आले दुर्गा?
जा पुढले पुढलं काढ.
चल या.
हा हे जा दुर्गाकडे मोबाईल दे, मी ते ट्रॅक्टरचे काढतोय.
तुम्ही या परत करायचं.
ते बघ गाडा नाही जा करते. तर ट्रॅक्टर आलाय बघा इथपर्यंत, अजूनही वैरण तोडते.
हो, ट्रॅक्टर काय पळतोय. छान आहे, तुला झालं नाही मी आता असं शाल झालाय. तिकडे येते. हा
कुठनं? हा तिकडे आणायला आल्या दुर्गा. तर रायबाची आई बघा चक्क रायबासाठी वैरण काढते.
रायबाला आवडेल का नाही?
धुळा उठवल कर एवढा घास लागतो कवळ्या वैरणीच,
मग कुठली?
त्याला कुट्टी करायला लागते. शाद घ्यायचं काय भयो? ऐ सरीत घे सरीत. हे असं मारले की निघतंय सगळे. वाईट भुसभुशी झाली. तर दुर्गा देवी आलेली आहे कोयता घेऊन. दुर्गा हस ग जरा.
हा
हो मी बाबा कशी तोडते मी वरनच घासून तोड, घासून तोड, घासून. पगार देण्यात येणार नाही, येत नाही असं असं घासून.
हो, माझ्या पाया हाणशीला. आता काय ते ट्रॅक्टर वरच येणार आहे.
तरी पण ग वर राहणार सड.
लय लांबड.
चला जाग्या सुराला बघा. सरी सरी कशी सुटते बघतो थांब.
बघूया केवढं होतंय आता.
ए दुर्गा इधर ग.
ठेवा खिशात.
दुर्गा हस की जरा, कशी हसते दुर्गा. सुट्टी नॉट, सुट्टी नॉट. कोपरा काढलास की का येऊ?
हा
कोपरा काढलास की म्हणलं.
हो का, दिसलं का?
हम्म, छत्तीस गुण जुळले की.
होय, तुम्हाला पण होतं असं
तर मला काय काम करताना लागतं मग
लागलेलं नाही, फोडून फुटला.
कोयते ना.
होय, मला पहिल्यापासून म्हणजे जास्त हातात खराटा असं काही घेतलं ना फोड येते, पण मी त्या फोडांना कधी घाबरत नाही.
होय बास करा मग आता कोडा.
शेतकरी शेतकरी
पळ होय इकडं जा, जा की. अ तो कॅन काढ,
ते तेलाचं कॅन कर की बा.
खाली बघून जा. बर बा झाले एवढा टोका काढ्या, मी तिकडं येतो घेऊन पुढनं.
हा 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 या
वयला नेले पाहिजे, नुसते तोडून चालते.
भैया काही उतरत नाहीत वाटतं ट्रॅक्टर.
चला तर आता मी इकडं लावतो आज ट्रॅक्टरमध्ये मागल्या रोटरमध्ये घाण अडकलेली, म्हणजे पायपा गुंडाळलेल्या त्या काढत होतो, त्यामुळं आपण काय ह्याला हात लावला नाही. आता थोडी मदत करू लागतो. आणि इकडे
आपला चिकू जास्त ॲग्रेसिव्ह व्हायला लागलाय म्हणून आणलेला आहे मास्क, कारण मोकळा सोडायचा, कारण त्याला फिरायला पण पाहिजे म्हणून मास्क आणलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं लहान मुली वगैरे खेळायला लागलेत आणि त्या खेळत खेळत तिकडे येते ते शंभर टक्के लपाछपी खेळायला, कुठं पळायला, आणि मग चावायला बघतो. तर असं ठरवलंय की मास्क घालून सोडायचा, मास्क घालूनच रानात पण न्यायचा, कारण कुणाला इजा व्हायला नको. काल पण कोणतं वाटतं शेडवर अनोळखी आलेलं, तर त्यांच्या अंगावर एवढा जात होता एवढा जात होता बास. आणि लहान मुलांच्या तर अंगावर जास्तच जातो. तसं आपण सगळी त्याची काळजी घेतलेली आहे, जसं की इंजेक्शन वगैरे सगळं डोस त्याचं कंप्लीट आहे, पण तरी पण चावणं म्हणजे एखाद्याला धडकी पण भरू शकते असाच अंगावर जातो. पण हा मास्क आम्हाला घालायला समजेना झाले म्हणून ह्यांनी भैयासने आणाय गेलेत. आता बघूया भैया कधी येतात का. मास्क मला जरा मोठाच वाटतोय. साईज दोन लिहिल्या, एक साईजचा आणायला लागतोय काय माहीत. चला बघूया आता भैया कधी येतात आणि मास्क कसा घालायचा ते शिकवतील आता भैया आल्यावर. तर आत्ता ह्या राहीच्या अंगावर गेला जोरात. ए ए असला हेव चिके कसा आहे राही. <laughs> सकाळी सकाळी राही दुर्गाला बोलवायला येते, पण त्यावेळेस चिकू घरात नसतो म्हणून मी तुला म्हणती बघून येत जा. चिकू असला की मी तुला खुणवती का नाही येऊ नको, नाहीतर हिच्यावर लहानपणापासून हिच्या मागं लागतो, डाईच पडलाय. शरण्याला पण एकदा शरण्याचा पाय धरलेला वय नाही ग,
ती तर लय भीती जुन्यावरून जाताना तर एवढी भीती.
हिच्या नाही मागं लागत. राईकडेच बघतोय, ठराविक माणसंच धरलेत. राई जराशी पुढे आहे गाडीजवळ. एकी राही. श्रीषाला आलाच भरपूर वेळ झाला आणि आता श्रीषा आली आहे. किती जण गेलेत बघा आणायला, वेळ झालाय तर. तर एक आजी आहे तिथं आणि आजी श्रीषाला विचारायला गाडी का बंद झाली, काय झालं काय झालं, एवढा वेळ का ग?
आता कासगावात गेली, आधी तांबाव्यात गेली, परत असंच कासेगावात गेली, परत नवे तांबाव्यात गेली, परत
पण आज एवढा वेळ का?
रस्ता बंद झाला भैयाचा.
कुठला? होय मग ता इस्लामपूरवरनं तुम्ही असं आलायसा आणि ही तास झाला मी रस्त्यावर बाहेर बाहेर पोर्च मध्ये उभा राहिली आणि आत्ता आली ती. ए थांब ए थांब, भैया घालणार आहे ती, फाडल त्यो.
मला दे, मला दे ना बघायला दे
भैया मास्क शिकवा घाला, आम्हाला माहित पण नाही कसा घालायचा. उलटा पण मोठा वाटतोय हो.
मला मला.
काढला त्यानं.
पण ती मोठं नाही ना तोंड. भैयाच नाही माहित आहे सगळं, त्यामुळं कुठं नडलं की भैया आहे ना. भैया मोठा आहे नाही.
नाही येते की मग
ही मला वाटतं ती शर्यतीच्या कुत्र्यांचं लांबड. तिकडे एवढी बारकी बारकी पोरं खेळत असते ती कुणाला तर चावला म्हणजे काय करायचं. ही असलं खुळ.
ए चिक्या याला काही
ते धरा.
<laughs> निभेते.
किती
ए ए ए चिकडे
सुटी
असं वी.
बघ गंमत तुझी
आणि ह्यानं तोंड हातानं काढलं तर
आता ना.
नाही ना फक्त ते जरा आवड.
मगाशी त्यानं तर असंच घातलेलं मी पाय वगैरे असं धरून काढलं होतं.
हा, तसं का ते जरा सवय लागत नाही, असाच ठेवायचा. एकदा सवय लागली
मग आऊ भैया त्या बेल्ट मधनं अडकून घेतलं असं तर गळ्यातल्या बेल्ट मधनं
कुठल्या तसं नाही अडकवायला लागत.
नव्हती निघणार नाही, ही काढणार.
असं नाही निघत ते. जरा देव पट्टा आवळला का नाही, मग नाही निघत.
हम्म सोडायचंय त्याला, नाहीतर तुला चावणार. पळा पळा सगळी इथनं गायब व्हा.
काय कसं तेड घालून घेतलंच पायाला आईला का.
थांबा, इधरा इधरा.
हो, केली लाल भडक.
हा
लाल भडक डोळे केली.
ए ए इकडे चिकू काढते.
त्याला असं बांधून ठेवला पाहिजे घालून, म्हणजे ते सवय लागते. पहिल्यांदा घातले.
<laughs> गोड्यागत नसते. चिकू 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 इकडे या, इकडे या. काय झालं काय झालं बघू. इधर ए ए
ए चिक्या कस करते
तिला तरी पण दमवते का? सोड म्हणून माझं सोड काढ. ओ पिसायचं नाही ना काही.
नाही ना, ते नवीन आहे होय, त्याला कसं वेगळं वाटलं.
त्याला घे जवळ जवळ. कसं उड्या मारते की खेळाय बघते.
चिकू चिकू इकडे इकडे काढूया चिकू काढूया.
आलाच का नाही?
काढ नको चाव त्या मास्क मधनं चावाय बघते.
तेच की काम. अरे कोंबडा नाही जायला मला.
पाणी प्यायला बघते.
नाही नाही
कुठं आहे कोंबड?
काम कधी किती वेळ लागेल?
काढलं
तरी पण एक लवकर जरा बाळा सांग आमच्या आखाडे म्हणून.
काढलं.
हो का भैया?
हो. कोणाला
आ चिक्या
चिकू इकडे इकडे.
मारलायस का? काय तुला काय गाव रे. थांबाय त्या कोंबडवाल्याला फोन आलाय बाबा.
स्वीटीचं काय मधनच.
हा, चला तर घातलाय मास्क, जेवढा वेळ ठेवल तेवढा वेळ ठेवल, काय पर्याय नाही.
नक्की.
भैयांच्या जवळ गेलाय सोडवाय.
हॅलो, आ तिथनं आलो माग. कुठं घर आहे तुमचं? बाई बोलते शर्यत.
चिक्या.
डॉक्टरच्या म्हणजे आपलं हे गणेश डॉक्टरच्या रानातच नव्हता, मग तिथंच आलो होतो.
ताणच लागलाय काय हो?
हा,
ताण लागले त्याला.
फोन उचलला ना, तिथनं मागं आलो.
त्याला हे कर,
हा हा, त्या आपलं चिक्कू झाड आहे तिथे येऊ काय?
हे लाव, बेल्ट लाव आणि मग काढ मास्क.
डॉक्टरच्या घरापाशी.
आता हळूहळू अशी सवय लावली पाहिजे.
हा, आलो आलो.
ए गबसा दोघं स्वीट सर.
तुम्ही येत नाही?
तिकडं नाही बाबा.
नाही कोण खाणार.
मग.